मस्त कैऱ्या बाजारामध्ये आलेल्या आहेत. उन्हाळ्यामध्ये जिभेला चव नसते आणि याचे आपण वेगवेगळे प्रकार करू शकतो आणि इतके भारी प्रकार इथं मी तयार केलेले आहेत. एक नाही दोन नाही तर चार चार प्रकार आहेत. यातले दोन पदार्थ अगदी आयत्या वेळी करता येतात आणि पटकन संपवायचे आहेत आणि दोन पदार्थ एकदा केले की आठ आठ दिवस टिकतात. पाहिजे तेव्हा पटकन पानामध्ये वाढून तोंडी लावणीला घेऊ शकता. शिकायचे आहेत तर व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नमस्कार, सरिताच्या स्वयंपाकघरात म्हणजेच आपल्या सरिताज किचनमध्ये आज आपण करणार आहोत कैरीचे चटपटीत असे चार प्रकार. काही पदार्थ अगदी आयत्या वेळी खायचेत आणि काही तुम्ही आठ आठ दिवस टिकून खाऊ शकता. आता कैऱ्या बाजारात यायला लागल्यात म्हटल्यावर कैरीचे वेगवेगळे प्रकार झालेच पाहिजेत. तसे तर बरेच प्रकार आहेत, पण त्यातले माझ्या अगदी हाताशी असलेले चार प्रकार तुमच्यासोबत शेअर करणार आहे. करायला एकदम सोपे आहेत आणि यावेळी भरपूर कैऱ्या आणा आणि हे सगळे प्रकार आठवड्यातून एकदा तरी म्हणजे आठवड्यातून प्रत्येकी एक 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 प्रकार करून बघा. रेसिपीला सुरुवात करूया. तर पहिल्यांदा आपण करणार आहोत कैरीची लोणची. करायला खूप सोपी आहे. त्यासाठी साहित्य काय लागणार आहे ते आधी सांगते. तर आपल्याला लागणार आहे एक तोतापुरी कैरी मध्यम आकाराची, पाऊण वाटी चिरलेला गूळ किंवा साखर, दोन चमचे तेल, अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं, अर्धा चमचा ओवा, पाव चमचा मेथीदाणा, दीड चमचा बडीशेप, पाव चमचा हिंग, चवीप्रमाणे मीठ, एक चमचा मिरची पावडर, अर्धा चमचा गरम मसाला आणि थोडंसं साधारण अर्धा चमचा काळं मीठ. तर आपण कैरी घेतली आहे. मी शक्यतो तोतापुरी कैरी वापरते अशा प्रकाराला, कारण लहानपणी किती पण आंबट खाल्लं तर चालायचं, आता लगेच असं दात आंबल्यासारखे होतात. आता आपण याचं साल काढून घेऊ. तुम्हाला जर आंबट कैरी वाप आवडत असेल तर ती वापरली तरीही चालेल, किंवा तुम्ही दोन कैऱ्या म्हणजे तोतापुरी कैरी आणि थोडी आंबट कैरी मिसळून वापरू शकता. इथं मी एक मध्यम आकाराची तोतापुरी कैरी घेतली आहे. साल काढून घ्यायचं. साल काढलं, आता याच्या चकत्या करून घेऊ. आता मी ना याच्या पातळ चकत्या करून घेते, अशा एकदम लांब लांब आणि पातळ पातळ चकत्या करायच्या. हे बघा या पद्धतीने. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही याला ना आपलं चिप्स कसे असतात किंवा चिप्सची किसणी असते ना, त्याने याला पातळ स्लाइस करून घेतलं तरी चालेल. हे बघा इतपत पातळ ठेवलेलं आहे. सगळी कैरी अशीच कापूया. तर कैरी कापून झाली आहे आणि खूप भारी, एकदम अशी अजिबात आंबट नाही, खोबऱ्यासारखी कैरी आहे.
मस्त लागते. आता याची फोडणी करू. कढई गरम करत ठेवली आहे, त्यामध्ये घ्यायचे दोन चमचे तेल. याला खूप तेल घालायचं नाही आहे, नाहीतर मग ते असं खूप तेलकट तेलकट लेअर येतो त्याच्यावर आणि चांगलं लागणार नाही. आणि हे आपलं सरिताज किचनचं लाकडी घाण्याचं तेल आहे, जे शुद्ध पारंपरिक आहे, कोणतेही केमिकल्स यामध्ये वापरले जात नाहीत. एकदा जरूर वापरून बघा. ऑर्डर करण्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तेल गरम झालं, मोहरी घालायची. मोहरी मस्त तडतडू द्या, का-, कारण असे पदार्थ आपण कमी मसाल्यात करतो, त्यामुळे मोहरी कच्ची ठेवली तर चांगली लागणार नाही. त्यामुळे इथून पुढे जे जे पदार्थ आपण करणार आहोत ना कैरीचे, मोहरी चांगली तडतडू द्या. मोहरी तडतडली, जिरं घालायचे, ओवा, मेथी दाणा, बडीशेप आणि हिंग. थोडंसं परतून घ्यायचं. खरं तर ही आपली महाराष्ट्रीयन रेसिपी नाही आहे बरं का, ही यू पीमध्ये केली जाणारी पद्धत आहे, जिथं बडीशेपचा तडका केला जातो. या तडक्याला आपण पंच फोडून म्हटलं तरी पण चालेल. हे परतून घेतलं, यामध्ये जातील कैरीच्या फोडी आणि मीठ. याला आपण दोन तीन मिनिटांसाठी चांगलं परतून घ्यायचं. आणि मी जे सांगितलं ना आता पंचफोडण, हे खरं तर यू पी बिहारचे लोक, आपण कसं जिरं मोहरी मसाल्याच्या डब्यात ठेवतो, त्यांच्याकडे मसाल्याच्या डब्यामध्ये एका वाटीमध्ये हे सगळे पाच मसाले मिसळून ठेवले जातात आणि बऱ्याच भाज्यांमध्ये बऱ्याच पदार्थामध्ये ते तसेच तडक्यामध्ये टाकले जातात, मोहरीच्या तेलाचा तडका. शक्यतो त्याच्यामध्ये मोहरी सोडून बाकी मग बडीशेप, मेथी दाणा, अजून त्याच्यामध्ये ओवा असतो, असे पाच पदार्थ असतात, म्हणून त्याला पंचफोडण म्हणतात. चला याला दोन मिनिट परतलं, याच्यावर झाकून याला एक तीन ते चार मिनिटांची वाफ काढायची. तीन चार मिनिटं वाफ काढली, कैरी थोडीशी मऊ होते अशी तेलामध्ये शिजवली की. याला एकदा हलवून घ्यायचं. काय भारी वास येतोय. मला ना अंदमानची आठवण आली, तिथे ना त्यांच्या पंचफोडांच्या फोडणीचा असाच वास यायचा माझ्या मैत्रिणीच्या घरी, तिची आठवण आली आज मला. चला याला परतलं, यामध्ये घालूया मिरची पावडर, गरम मसाला आणि चिरलेला गूळ. यामध्येच आपल्याला घालायचे पाणी. तर जवळपास एक कप पाणी घालते मी, खूप जास्त पाणी नाही घालायचं. याला मिक्स करून घ्यायचं आहे. गूळ याच्यातला विरघळवायचा आणि एक उकळी आणायची. तर गूळ विरघळला, याला उकळी आली, गॅस कमी करायचा आणि याच्यावर झाकून याला एक दहा मिनिटं शिजू द्यायचं. फक्त झाकण ठेवताना थोडंसं असं मध्ये काहीतरी चमचा कलथा वगैरे ठेवा आणि दहा मिनिटं मंद आचेवर शिजू द्या. फक्त दर पाच पाच मिनिटांनी याला हलवून घ्या. तर एक दहा मिनिटं मी म्हणाले होते, पण मला पंधरा मिनिट लागले, कारण कैरी आपल्याला मऊ होईस्तोवर शिजवायची. ती जर थोडी पिकलेली असेल तर लवकर शिजते, पण ही एकदमच कोवळी होती त्यामुळे मला जरा वेळ लागला. आणि तुम्ही बघाल ना, हे बघा, कैरी एकदम अशी मऊसूद शिजलेली आहे. आता सगळ्यात शेवटी गॅस बंद करते मी. यामध्ये घालूयात काळं मीठ, अगदी पाव चमचा. याला मिक्स करायचं. आत्ता हे पातळ दिसतं, हे गार झाल्यानंतर अजून दाटसर येतं कारण आपण गूळ घातला ना त्यामुळं. हे गार झालं की तुम्ही काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवा, आठ दिवसांपर्यंत खाऊ शकता. तर आपली कैरीची लोणची तयार झाली. आता पुढचा प्रकार करूयात कैरीचं रायतं. त्यासाठी साहित्य काय लागणार आहे ते आधी बघूया. रायत्यासाठी घेतली एक मोठी गावठी कैरी, ती मी उकडून घेतली आहे. अर्धी वाटी चिरलेला गूळ, एक चमचा मिरची पावडर, चवीप्रमाणे मीठ. फोडणीसाठी घेतलंय एक छोटा चमचा साजूक तूप आणि अर्धा चमचा हिंग. तर इथं आपण हे रायतं गावठी आंब्याचं करतोय. तो आंबट असतो पण उकडून घेतल्यावर आंबटपणा कमी होतो म्हणून मी गावठी आंबा घेतला. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही कलमी म्हणजे तोतापुरी आंबा घेऊ शकता. ही कैरी मी उकडून घेतली. तर कशी उकडायची आपण पन्ह्याला उकडतो तशीच. कुकरच्या तळाशी पाणी घालायचं, त्यामध्ये कुकरचा डबा, त्याच्यामध्ये ही कैरी ठेवायची, स्वच्छ धुतलेली कैरी. कैरीच्या डब्यात पाणी घालायचं नाही आणि याच्यात तीन किंवा चार शिट्ट्या करायच्या. कैरी छान मऊसूद शिजायला पाहिजे. कैरी शिजली की तिचं साल आपोआप असं वेगळं झालंय. गार झाली आहे ही. आता हिचा गर काढून घेऊ. बघा, आपण जसं पिकलेल्या आंब्याचा रस काढतो ना तसं याचा गर काढून घ्यायचा. तर कैरीचा गर काढून घेतला, त्याला असं थोडंसं मॅश करायचं. आता यामध्ये घालूया चिरलेला गूळ. आता हा गुळाचं जे प्रमाण आहे ते तुम्ही आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. कैरी किती आंबट आहे याच्यावर तुम्ही प्रमाण ठरवा किंवा तुम्हाला साखर वापरायची असेल तरी पण चालेल. त्याचबरोबर यामध्ये घालायची आहे मिरची पावडर आणि मीठ. याला चांगलं मिक्स करायचं आहे. गूळ याच्यामध्ये विरघळू द्यायचा आहे. गूळ, मीठ आणि मिरची पावडर याच्यात छान मिसळलं, याला चांगलं मॅश केलं, याची फोडणी करूया. फोडणीसाठी पॅनमध्ये घेऊयात दोन छोटे चमचे साजूक तूप. तूप गरम झालं की यामध्ये घालायचं आहे अर्धा चमचा हिंग. हिंग ना याच्यात जास्त घालायचा, तुम्ही कमी घालू शकता पण मला खूप आवडतो, याच्यात खूप छान लागतो. गॅस कमी करायचा, हिंग थोडासा फुलून द्यायचा. हिंग मस्त फुललाय, मस्त घमघमाट सुटलाय. आता यामध्ये घालूया कैरीची पेस्ट. कमी आचेवरच याला मिक्स करायचं आणि दोन ते तीन मिनिटं याला असं शिजवून घ्यायचं. तर दोन ते तीन मिनिटं परतल्यानंतर हे बघा, हे असं चटचटू लागलं, याचा अर्थ हे छान शिजलेलं आहे. गॅस बंद करूयात. आपलं हे कैरीचं रायतं तयार झालं. हे एकदा करून ठेवलं की चार ते पाच दिवस टिकतं. गार झाल्यावर बरणीत भरून ठेवा आणि जे जेवताना तोंडी लावणीसाठी घेऊ शकता. तर आपलं रायतं तयार झालं आहे. आता पुढची रेसिपी आपली महाराष्ट्रीयन fodnichi kairi कशी करायची, त्यासाठी साहित्य काय लागणार आहे ते बघूयात. फोडणीच्या कैरीसाठी आपल्याला लागणार आहे एक कैरी, एक चमचा तेल, अर्धा चमचा मोहरी, पाव चमचा हिंग, पाव चमचा हळद, एक ते दोन हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतल्या, एक चमचा पिठी साखर आणि चवीप्रमाणे मीठ.
तर कैरीचं साल काढणार आहे. कैरी तशी तर खूप कोवळी आहे, साल नाही काढलं तरी पण चालेल बरं का. आणि मला साल असलेली कैरी आवडते, त्यामुळे मी काय करणार आहे, अर्ध्या स कैरीचं साल काढणार, म्हणजे मुलं पण खाऊ शकतील आणि माझ्यासाठी थोडं न साल काढता फोडी करणार आहे. तुम्हाला तसं असेल तर तुम्ही पण असं करू शकता. एवढ्याच कैरीचं मी साल असंच ठेवलं आहे, तर याला कट करू. यातली बी मात्र काढून घ्यायची. साल काढलं, आता याच्या फोडी करायच्या. शक्यतो याच्या ना बारीक फोडी करायच्या, म्हणजे फोडणी अशी सगळ्यांना अशी छान लागली जाते आणि कैरीला चव चांगली येते. तर हे बघा, अशा मी बारीक बारीक फोडी करून घेतल्या. तर हे बघा, असं मी बारीक फोडी केलेल्या आहेत. आता काही गॅस वगैरे याला गॅसवर चढवण्याची गरज नाही आहे, वरूनच आपण याची फोडणी करूया. कैरीच्या फोडी एका बाउलमध्ये काढायच्या, त्यामध्ये घालूया चवीप्रमाणे मीठ, हळद. हळद थोडी जास्त घालायची बरं का, मी इथं जवळपास अर्धा चमचा हळद घेतली आहे. पिठी साखर घालायची. साखर तुम्हाला आवडत असेल तर घाला, नाही घातली तरी पण चालेल. आता याला मिक्स करायचं आहे, असं टॉस करून लावायचं म्हणजे छान लागलं जातं. हळद मीठ लावून घेतलं, याची फोडणी करू. कढलं तापत ठेवलं आहे, त्यामध्ये घ्यायचं एक चमचा तेल. तेल तापलं, गॅस बंद करते. यामध्ये घालूया मोहरी. मोहरी मस्त तडतडू द्या, कारण मोहरीच्या तडकण्यावरच याची चव ठरते. मोहरी तडतडली, मिरची घालायची, हिंग घालायचं, परतायचं आणि ही फोडणी थोडी कोमट करायची आहे, गरम गरम घालू नका, नाहीतर कैरी मऊ पडते. त्यामुळे याला मी पाच मिनिटं असंच ठेवून देते. पाच मिनिटांनी फोडणी कोमट झाली, कैरीवर ओतायची. ही फोडणी मात्र चरचरीत नाही झाली पाहिजे. आता याला मिक्स करूयात. आहा, पाहिजे तर वरून कोथिंबीर घाला, मला नाही आवडत कोथिंबीर याच्यामध्ये, कैरीचाच आस्वाद घ्यावासा वाटतो. आणि हे बघा, आपली ही महाराष्ट्रीयन fodnichi kairi तयार झाली, जी या चारही पदार्थांमध्ये मला सगळ्यात जास्त आवडते. आता पुढची रेसिपी आहे कैरीचा तक्कु. त्यासाठी साहित्य काय लागणार आहे ते बघूया. त्यासाठी आपल्याला लागेल एक वाटी किसलेली कैरी, जाड किसणीनेच कैरी किसायची, अर्धी वाटी किसलेला कांदा, एक टेबलस्पून भाजलेला दाण्याचा जाडसर कूट, एक टेबलस्पून चिरलेला गूळ, चवीप्रमाणे मीठ. फोडणीसाठी लागेल एक चमचा तेल, अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं, पाव चमचा हिंग आणि थोडीशी हळद. आता एक मिक्सिंग बोल घेतला आहे, त्यामध्ये घेऊयात किसलेली कैरी, किसलेला कांदा, यामध्ये घालूयात चिरलेला गूळ, चवीप्रमाणे मीठ आणि दाण्याचा कूट. याला मिक्स करायचं आहे.
मिक्स केलं, याची फोडणी करू. तेल गरम झालं, त्यामध्ये घालूया मोहरी, अशी तडतडून द्या. मग घालायचा हिंग, सॉरी जिरं, मग जाईल हिंग. गॅस बंद करायचा आणि मग हळद घालायची, नाहीतर मग हळद करपू शकते. याला परतून घ्यायचं. आता ही फोडणी मात्र आपल्याला गरम गरमच ओतायची बरं का. आता ही गरमागरम फोडणी कैरीवर ओतली. याचं कारण म्हणजे याच्यात कच्चा कांदा घातला ना, त्याचा उग्रपणा जावा म्हणून तेल थोडं जास्त घेतलं आणि गरम गरम फोडणी यावर घातली, म्हणजे कांद्याचा उग्रपणा कमी होतो. याला मिसळून घ्यायचं आणि आपला हा कैरीचा तक्कु तयार झाला. हा मात्र तुम्ही जसा केला की तसा लगेच खायला घ्या, कारण कांदा घातला त्यामुळे फार वेळ ठेवायचा नाही. यावर सुद्धा पाहिजे तर तुम्ही कोथिंबीर घालू शकता. तर अशा प्रकारे आज आपण इथं kairiche ४ प्रकार बघितले. यातला माझा सगळ्यात आवडीचा प्रकार आपली महाराष्ट्रीयन मराठमोळी fodnichi kairi. बाकीचे पदार्थसुद्धा खूप छान लागतात, पण तुम्हाला कधी असं वेगवेगळे पदार्थ ट्राय करायचे आहेत, कैरीच्या, अ, तोंडी लावणीच्या वेगवेगळ्या रेसिपीज ट्राय करायच्यात, तर या चारही रेसिपी तुम्ही जरूर करू शकता. तर आपण केलं कैरीचं रायतं, त्यानंतर कैरीचा तक्कु केला, fodnichi kairi केली आणि कैरीची लोणची केली. तुम्हाला यातली कोणती रेसिपी सगळ्यात जास्त आवडली हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. पुन्हा भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.